मी माझ्या परीक्षेत नापास झाली. ज्यांनी परीक्षेची तयारी केली नाही ते अनुत्तीर्ण झाले, पण ती गोष्ट वेगळी असते. पण एक मेरिटचा विद्यार्थी जेव्हा फार कमी गुणांमुळे अनुत्तीर्ण होतो ते दुःख त्या मेरिटच्या विद्यार्थ्यालाच माहीत असते, अशा शब्दात माजी खासदार नवनीत राणा यांनी येथील एका कार्यक्रमात आपल्या भावना व्यक्त केल्या. हतनूर धरण क्षेत्रात झालेल्या पावसामुळे धरण क्षेत्रामध्ये पाण्याची आवक वाढली आहे. त्यामुळे तापी नदीच्या दोन्ही तीरावरील नागरिकांना कळवण्यात येते की हतनूर धरणाचे एकेचाळीस पैकी दहा गेट दोन पूर्णांक शून्य मीटर उंचीने उघडले असून तापी नदीपात्रामध्ये सद्यस्थितीत अडतीस हजार आठशे छेचाळीस क्युसेक्स इतका विसर्ग सुरू असून पुढील काही तासात साठ हजार ते सत्तर हजार क्युसेक्सपर्यंत विसर्ग हतनूर धरणातून जाण्याची शक्यता आहे. जून दोन हजार तेवीसमध्ये हदगाव तालुक्यात मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली होती. कृषी विभागाने अतिवृष्टीचा पंचनामा केला. शेतकऱ्यांनी सुद्धा पीक विमा कंपनीला तक्रार दाखल केल्यानंतर सुद्धा मागील चार महिने काही शेतकऱ्यांना विम्याचा मोबदला मिळाला, पण उर्वरित शेतकऱ्यांना मोबदला मिळाला नाही. त्यासाठी आज तहसील कार्यालयावर शेतकऱ्यांनी मोर्चा वळवला होता. येत्या दोन दिवसात पीक विमा नाही मिळाला तर शेतकरी आता तहसील कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहेत. शेतकरी नेते रविकांत तुपकर यांच्या नेतृत्वात मेहकर शहरात आक्रोश मोर्चा काढण्यात आला आहे. गेल्या वर्षीच्या शंभर टक्के पीक विमा व नुकसान भरपाई शेतकऱ्यांना मिळावी, जंगली जनावरांपासून संरक्षणासाठी शेतीला कंपाऊंड मिळावे, वन्यप्राण्यांनी केलेल्या नुकसानीची दावे तातडीने निकाली काढावे इत्यादी मागण्यांना घेऊन हा मोर्चा काढण्यात आला. तीन वर्षापूर्वी खोट्या आरोपात अनिल देशमुख यांना अटक करण्यात आली होती, परंतु न्यायालयाने त्यांना जामीन देताना जे निरीक्षण नोंदवले आहे ते महत्त्वाचे आहे. न्यायालयाने जो जामीन दिला आहे तो मेडिकल ग्राउंडवर नाही, तर या प्रकरणात विश्वासार्हता नसल्याच्या मेरिटवर दिला आहे. अनेक जण आता यावर भाष्य करून जनतेची दिशाभूल करण्याचे काम करीत आहे. जे लोक जामीन रद्द करून तुरुंगात टाकण्याची धमकी देत आहे त्यांनी आधी न्यायालयाने जामीन देताना जे निरीक्षण नोंदवले आहे त्याचा अभ्यास करावा. त्यांच्या अशा पोकळ धमक्यांना आम्ही घाबरत नाही, असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे जिल्हा परिषद सदस्य अनिल देशमुख यांनी दिला आहे. नवी मुंबईतील उरण येथील बावीस वर्षीय तरुणीची निर्घृण हत्या करण्यात आली होती. हत्या झाल्यानंतर तिच्या मृतदेहाची विटंबना देखील करण्यात आली होती. यशस्वी हिच्या कुटुंबाकडून तिच्या मारेकऱ्याला फाशीची शिक्षा मिळावी अशी मागणी कुटुंबियांनी केली आहे. आरोपीवर कडक कारवाई व्हावी जेणेकरून अशा घटना पुन्हा घडू नये. संशयित आरोपी अनेक वर्ष आपल्या मुलीला नाहक त्रास देत असल्याने त्याच्या विरोधात दोन हजार एकोणीसला पोलीस तक्रार देखील दाखल केली होती, असे यशस्वीच्या कुटुंबियांकडून सांगण्यात आले आहे. त्याने केलेले कृत्य खूप वाईट असून या नराधमाला फाशी मिळावी अशी भावना कुटुंबियांनी व्यक्त केली आहे.
निवडणुकीच्या तोंडावर शरद पवारांकडून दंगली घडवण्याची भाषा केली जात आहे, हा तर देवेंद्र फडणवीस यांची उंची कमी करण्याचा प्रयत्न आहे, अशी टीका भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी शरद पवार यांच्यावर केली आहे. ते सोमवारी नागपूरमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. यावेळी बावनकुळे यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर पुन्हा एकदा शरद पवार यांना लक्ष्य केले आहे. विधानसभा निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रातील राजकीय घडामोडींना वेग आला आहे. लवकरच तिसऱ्या आघाडीची घोषणा होण्याची शक्यता आहे. प्रहार जनशक्ती पार्टीचे नेते आमदार बच्चू कडू या संदर्भात पुढाकार घेत आहेत. ऑगस्टमध्ये याबाबत भूमिका जाहीर करू, असे कडू म्हणाले. गुलशन कुमार हत्या प्रकरणातील सह आरोपी इम्तियाज दाऊद मर्चंट याला मुंब्रा कळवा पोलिसांनी अटक केली आहे. मुंब्रा कळवा परिसरात गुलशन कुमार हत्या प्रकरणातील आरोपी एम डी ड्रग्जची विक्री करत आहे, अशी माहिती पोलिसांना त्यांच्या गुप्त माहितीद्वारामार्फत माहिती मिळाली होती. मिळालेल्या माहितीवरून सापळा रचत पोलिसांनी या आरोपीला अटक केली आहे. इम्तियाज दाऊद मर्चंट हा गुलशन कुमार हत्याकांडातील आरोपी अब्दुल रौफ मर्चंट याचा सख्खा भाऊ आहे आणि इम्तियाज दाऊद मर्चंट हा त्या हत्या प्रकरणात त्याचा सह आरोपी होता. गेल्या आठवड्याभरापासून गडचिरोली जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू असल्याने जिल्ह्यात पूर परिस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे तीन राष्ट्रीय महामार्ग एक्केचाळीस मार्ग बंद आहेत. त्यामुळे जिल्ह्यातील भामरागड तालुक्यासह जवळपास दोनशे गावांचा संपर्क जिल्हा मुख्यालयापासून तुटलेला आहे. परिणामी आपत्ती व्यवस्थापन विभाग सक्रिय झाले असून दोन दिवसात शंभराहून अधिक लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आले आहे.
Follow Use O T T News. Thanks for watching.